नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, आपण वाघोली या गावामध्ये गेलो होतो. वाघोली या गावामध्ये संजय माळी यांच्या कोथिंबीर प्लॉटला आपण भेट दिली होती. त्यावेळेस तुम्हाला मी सर्व माहिती सांगितली की बाबा हा प्लॉट किती दिवसाचा आहे किंवा ह्या प्लॉटला आपण फवारणी नियोजन काय केलं आहे किंवा काय नाही, ह्या सर्व जी गोष्टी आहेत ते तुम्हाला मी तिथं सांगण्याचा प्रयत्न केला की बाबा प्लॉट कसा आहे, काय आहे, काय भाव गेला, कोथिंबीरीचं कॅरेट काय भाव गेलं किंवा काय हे त्यांनी नियोजन काय केलं. शेतकऱ्यांनीही त्यांचं मनोगत आपल्यापाशी व्यक्त केलं की बाबा आमच्या मार्गदर्शनामुळं प्लॉट चांगला आला. तर मग ते कसं कसं नियोजन केलं, काय केलं किंवा बीज प्रक्रिया करण्यासाठी कोणती औषध वापरली, पहिली फवारणी करण्यासाठी कोणती औषध वापरली, दुसरी फवारणी करण्यासाठी कोणती औषध वापरली, तिसरी फवारणी करण्यासाठी कोणती औषध वापरली. वातावरणाच्या बदलानुसार त्यांनी बघितलं की बाबा वातावरण आज बदललेलं आहे, सकाळी धुई आहे, धुई म्हणजे जे पांढरं धुकं असतं त्याला ग्रामीण भाषेमध्ये धुई म्हणतात. तर ते धुई आल्यानंतर काय करावं किंवा जर करपा वगैरे जर अगोदरच आला, बियाण्याला करपा वगैरे अगोदर आला तर बियाण्याचा प्रॉब्लेम त्याच्यामध्ये असू शकतो किंवा मग बीज प्रक्रिया केल्यानंतर त्याचे काय फायदे होतात किंवा काय नाही, ह्या गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. तरी आता आपण पहिल्या फवारणीच्या अगोदर सर्वात महत्त्वाचं जे असतं ते म्हणजे त्याचा पाया. पाया म्हणजे काय, तर बीज प्रक्रिया करणं. बीज प्रक्रिया म्हणजे काय, तर जे बियाणं आहे त्या बियाण्याला सड होऊ नये, मर होऊ नये किंवा रोप चांगल्या पद्धतीनं जमिनीतून वर पूर्ण ताकदीनं येऊन निरोगी रोप असावं, ह्याच्यासाठी आपण बीज प्रक्रिया करतो. तर बीज प्रक्रिया करण्यामागचा उद्देश काय, तर बाबा आपला प्लॉट जो आहे तो जोमाने यावा आणि लवकरात लवकर त्याच्यावर कोणता रोग पडू नये, पहिल्या फवारणीच्या अगोदर कोणताही त्रास त्याला होऊ नये 10-15 दिवसां. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे त्याच्यामध्ये की कोथिंबीरीला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा त्याच्यामध्ये असा आहे की कोथिंबीरीला काय होतं की जमिनीच्या वरती येण्यासाठी भरपूर दिवस लागतात, तर ते भरपूर दिवस लागू नये, लवकरात लवकर जोमदार आणि चांगल्या पद्धतीने वाढ व्हावी म्हणून बीज प्रक्रिया करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तरी आपण आपल्या लोंढे कृषी सेवा केंद्राच्या मार्फत आपण जे काही लोक आपल्याकडनं बियाणे नेतात किंवा फवारणीसाठी औषधं नेतात त्यांना आपण सांगतो की बाबा तुम्ही बीज प्रक्रिया केल्याशिवाय कोथिंबीरीचा प्लॉट पेरू नका. कारण काय की अगोदरच कोथिंबीरीच्या बियाण्यामध्ये फार शेतकऱ्यांची फसवणूक होते. कास्ती म्हणून बियाणं दुसरं देणं म्हणा किंवा काही गोष्टी म्हणजे भरपूर ह्यामध्ये फसवणुकीच्या भरपूर बाबी आहेत. काही दुकानदाराकडे असू द्या किंवा काही शेतकऱ्याकडे असू द्या, चांगलं बियाणं भेटतं. म्हणजे चांगलं बियाणं म्हणजे काय असतं की ओरिजिनल बियाणं, की जेणेकरून त्या ज्या झाडावर बियाणं तयार झालेलं आहे त्या झाडाला कोणता रोग नसलेला असावा किंवा काय अशा अशा जी काही गोष्टी आहेत त्या गोष्टी सर्व काही त्याच्यामध्ये पाहूयात. आपण कोथिंबीरीसाठी कोणत्या औषधं रिकमेंडेड करतो. रिकमेंडेड करतो म्हणजे की बाबा तुम्ही हे औषध वापरा बियाणे बीज प्रक्रिया करण्यासाठी. तर सर्वात पहिले औषध आहे एव्हरगोल एक्सटेंड.
एव्हरगोल एक्सटेंड. तर हे औषध आहे बायर कंपनीचं औषध आहे आणि आम्ही आत्तापर्यंत पाहिलं भरपूर वेळेस की एव्हरगोल एक्सटेंड ह्या औषधाची बीज प्रक्रिया केल्यानंतर कोथिंबिरीच्या प्लॉटला 15 दिवस कोणत्याही किडींचा प्रादुर्भाव होत नाही, ना त्याच्यावर घोंगण येत नाही, ना पांढरी माशी येत नाही, ना कोणतंच येत नाही. आणि त्याच्यासोबत ही एव्हरगोल एक्सटेंड तर वापरायला सांगतोच सांगतो, पण जिओ लाईफ कंपनीचं विगर गोल्ड हे औषध आपण आवर्जून रिकमेंड करतो. कारण का तर हे औषध वापरल्यानंतर मी भरपूर शेतकऱ्यांना म्हणजे मी प्रत्येक प्लॉट माझ्याकडून जे बियाणं नेलेलं आहे किंवा माझ्याकडनं जे औषधं नेतात शेतकरी, त्या प्रत्येक शेतकऱ्याच्या मी प्लॉटवर जाऊन व्हिजिट करतो. व्हिजिट केल्यानंतर माझ्या निदर्शनास असं आलं की ज्या वेळेस एव्हरगोल एक्सटेंड आणि विगर गोल्ड ह्या दोन्हीची बीज प्रक्रिया तुम्ही ज्या वेळेस करता त्यावेळेस त्या प्लॉटमध्ये 15 कोथिंबिरीचे बियाणे हे 7 ते 8व्या दिवशी दिसायला लागतं, म्हणजे त्याचं रोप छोटंसं दिसायला लागतं आणि पांढऱ्या मुळ्यांचं प्रमाण भरपूर प्रमाणात वाढतं. तर हे विगर गोल्ड जे औषध आहे हे पांढऱ्या मुळ्याचं प्रमाण वाढवणं आणि जमिनीतून रोप लवकरात लवकर वर आणणं हे दोन हे काम करतं. आणि महत्त्वाचं काम म्हणजे काय की महत्त्वाचं काम म्हणजे असं आहे की हे ग्रीनरी म्हणजे जे कोथिंबीर जे असतं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काम जे आहे ती कोथिंबीरला ग्रीनरी टिकवून ठेवणे. ग्रीनरी टिकवून ठेवणे म्हणजे कोथिंबीरचा हिरवा कलर टिकवून ठेवणे, हे काम अत्यंत चोखपणे काम हे औषध करतं. त्याच्यामुळं मी रिकमेंड करेल तुम्हाला की तुम्हाला जर कोथिंबीरीच्या बियाण्याची जर बीज प्रक्रिया जर करायची असेल तर तुम्ही एव्हरगोल एक्सटेंड आणि विगर गोल्ड हे औषध आवर्जून वापरावे ही मी तुम्हाला शेतकऱ्यांना विनंती करतो. तरी आम्ही तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये जे काही औषधं दाखवले आहेत आम्ही त्या कोणत्याही औषधाची ब्रँडिंग वगैरे काही करत नाहीत आणि कोणतेही औषध आपण पेड प्रमोशन करत नाहीत. आपण ज्यावेळेस त्या क्षेत्रामध्ये म्हणजे ज्यावेळेस आपण प्लॉट व्हिजिटला जातो त्या औषधाचा आपल्याला रिझल्ट चांगल्या प्रकारे भेटल्यामुळं आपण ते औषध तुम्हाला रिकमेंड करतो. आपण कोणत्याही कंपनीशी कोणत्याही कंपनीचं किंवा कोणत्याही कंपनीशी आपण संलग्न नसल्यामुळे आपल्याला ज्या औषधांचा म्हणजे ज्यावेळेस आपण शेतामध्ये प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी जातो त्यावेळेस आपल्याला रिझल्ट दिसल्यामुळे आम्ही आपल्याला ती औषधे रिकमेंडेड करत आहेत. आणि आता आपण बीज प्रक्रिया करण्यासाठी शेतकऱ्याच्या शेतामध्ये जात आहोत आणि बीज प्रक्रिया कशा पद्धतीने करायची हे आपण पाहणार आहे. तर आज आपण शेतकऱ्याच्या शेतावर येऊन स्वतः आपण बीज प्रक्रिया कशी करणार आहेत याचा व्हिडिओ आपण बनवत आहेत. तर अगोदर आपण एक बॉटल घेऊन जे आपले बीज प्रक्रिया करण्यासाठी जे औषध आपण वापरले आहे एव्हरगोल एक्सटेंड, ते औषध अगोदर बॉटलमध्ये जेवढे औषध तेवढेच पाणी ह्या प्रमाणामध्ये आपण भरून घेतलेले आहे.
तरी आता आपण काय करत आहे, हळूवारपणे त्या बॉटलला वेच पाडलेले आहे आणि वेच पाडून नंतर ते त्याच्यावर त्याचा पूर्णपणे शिडकाव करून घेतलेला आहे औषधाचा, बीज म्हणजे बियाण्यावर शिडकाव करून घेतल्यानंतर आपण दुसरे औषध आहे आपले विगर गोल्ड, ते औषध आपण पूर्णपणे टाकून घेत आहे. ते असे सगळीकडं व्यवस्थित समप्रमाणामध्ये टाकून घेऊन व्यवस्थितशीर पसरून घ्यायचे आहे. पसरून घेतल्यानंतर आता शेतकरी आणि मी स्वतः आपण बीज प्रक्रिया हलक्या हाताने आपण ते ला टाकलेले जे औषध आहे आणि जे विगर गोल्ड हे पावडर फॉर्ममध्ये जे औषध आहे ते हलक्या हाताने आपण चोळून घेत आहे. तरी थोडं औषध कमी पडल्यामुळं आणखीन आपण औषध त्याला टाकून घेत आहेत. औषध अशा प्रकारे टाकल्यानंतर औषध असे टाकल्यानंतर परत आणखीन आपण कमी औषध पडल्यामुळे परत आणखीन थोडं पाणी वाढवून त्या औषधामध्ये आणखीन आपण औषध टाकून घेत आहेत. आणि शेतकरी बघा कसा हलक्या हाताने व्यवस्थितशीर बीज प्रक्रिया सर्व खालून घेऊन वरून, म्हणजे थोडक्यात त्याला ग्रामीण भाषेमध्ये चाकापाला म्हणतात की बाबा सर्व बियाणे व्यवस्थितशीर खालून वरून व्यवस्थितशीर चोळून घेतले जात आहे, हलक्या हाताने चोळून घेतले जात आहे. हलक्या हाताने चोळून घेत आहेत. हलक्या हाताने चोळून घेतल्यानंतर त्याला आपण आणखीन त्याच्यावर थोडं औषध टाकत आहेत, कारण थोडं औषध आणखीन कमी पडलेलं आहे, त्याच्यामुळे त्याला औषध आणखीन टाकत आहेत औषध आपण. ही बीज प्रक्रिया करण्याची पद्धत आहे. अशा प्रकारे बीज प्रक्रिया केल्यानंतर जे काय आपल्या रोप आहे ते रोप सशक्त होण्यास किंवा व्यवस्थितशीर त्याची मुळी वगैरे येण्यास किंवा त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं किडी रोग हे लवकरात लवकर न येणे येऊ नये, त्याच्यामुळे आपण ही बीज प्रक्रिया करून घेत आहेत. आता हे आपण बीज प्रक्रिया जी करत आहेत ह्या बीज प्रक्रियेमध्ये एव्हरगोल म्हणजे बायर कंपनीचे एव्हरगोल एक्सटेंड आणि जिओ लाईफ कंपनीचे विगर गोल्ड हे दोन औषध आपण बीज प्रक्रियेसाठी वापरलेले आहेत. तरी आता बीज प्रक्रिया आपली बऱ्यापैकी झालेली आहे. तरी परत सर्व म्हणजे हाताने हलक्या हाताने चोळून झाल्यानंतर आपण त्याला असं थोडं खालून घेऊन थोडं असं दोन्ही चारी बाजूने धरून थोडं जरा हलवून घेऊयात. म्हणजे काय होईल, जे खाली वगैरे औषध राहिलेले आहे ते औषध पूर्णपणे समप्रमाणात लागण्यास मदत होईल आपल्याला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की बीज प्रक्रिया झाल्यानंतर एक ते 1.5 तास किंवा 1 तास, जास्तीत जास्त 1 तास ते 1.5 तास ह्या प्रमाणामध्ये तुम्ही बियाणे सावलीला सुकवून घेऊन नंतर तुम्ही पेरणीसाठी हे बियाणे तुम्ही वापरू शकता.
तरी आपल्याला आणखी नवनवीन शेतीविषयक माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि कमेंटमध्ये तुम्ही आम्हाला आणखी औषधाविषयी काही माहिती हवी असल्यास तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.